सोन्याची.
बाबा.
ए पला पला.
ए बुवाला.
अ, राही आलेली आहे खूप महिन्यानंतर. तिचा स्वागत करूया आपण. स्वागत स्वागत, welcome welcome. चला.
आई शपथ आहे, काय तिला मामाने.
पाठी बघ, पाठी बघ, पाठी. चला चला चला.
अशा प्रकारे स्वागत झालेलं आहे माझ्या पोरीचा. बरेच महिन्यानंतर आम्ही आलो.
राही.
आपण कुठे चाललोय सोनू?
कुठं आलीस तू?
बोल मामा.
राज्य मामा.
ती बघ कोण.
आई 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 चाल चाल, बघ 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 कशी चाल. आई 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 चालते बघ बघ.
ये मामाकडे.
समजते कसं बघा.
राही, राही, कम.
दे तू दे, माझा दे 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 माझा, तू माझा दे, माझा दे, माझा आहे तो बाबू.
कोण आहे त्या?
बाबू, आम्हाला काय बोलशील?
ए हे बघ, आजी.
राही. आई आजी बोलवते बघ.
आजी बोल बोल.
माझे माझे.
माझे.
असं तुम्ही सुमडीमध्ये टाकता.
दे मला दे. I I I मला दे.
ही कोण आहे? ही कोण आहे? ही कोण आहे? ही कोण आहे? थांब थांब थांब, इथने.
थांबा थांबा.
बाई, मोठे मोठे पाहुणे आले.
हो. हो.
आणि बाई नसते नाही तर गगनगिरी महाराज दिसला असता. नाही.
हो, गगनगिरी महाराज.
अक्कलकोट स्वामी महाराज की जय.
आई हसते बघ कशी.
ए, इकडे बघ कोण आलाय.
माऊ.
हाय हाय बबला, हाय टकला. यो बघ तक्षू.
हाय कर बेबी.
हाय कर त्याला, हाय कर, हाय.
तिला चॉकलेट दे, चॉकलेट दे त्याला. तक्षुला दे, तक्षुला दे.
Thank you कोण बोलल?
Thank you बोल.
Thank you.
Thank you बोल. राई, welcome बोल.
Welcome बोल.
हे बघा, सगळे आहेत घरात, टेन्शन नाही आता.
त्याला टीव्ही
टीव्ही बघायचे आहे काय?
आलो मग आधी.
कुठं चाललोय?
कुठं चाललोय आपण?
गावाला चाललोय. कुठं चाललोय आपण? कुठं चाललोय? गाडीत चाललोय. कुठं पण गाडीत.
आज आमची नाईट आउट आहे. बाबा.
कोण कोण येते सांग, कोण कोण येते?
हाय.
अं, चलो निघूया.
चलो.
झपाटा याच्या आधी आपण निघूया. चलो.
लॉलीपॉप.
लॉलीपॉप कोणी बनवलं ते?
युक्ताताई आणि मानसीताई.
कधी बनवलं? मग ते कोणच्यासाठी आणलं नाही आता? म्हणजे नाईट आउटला. ओके, मग खाऊया ना, काय प्रॉब्लेम आहे त्याला? टायमाची खाऊ पण खाऊ द्या. पण ते हावडीने सुरू केला, सुरू केला. हे मसाज सुरू झाले इकडं.
आता.
आया आया.
त्याचं रिएक्शन कसं आहे, परत पाय दाबायला सांगणार नाही असं वाला रिएक्शन आहे त्याचं.
असं करशील.
तुला दाखवू काय काम करताना दाखवू काय?
ये इकडे.
हे बघा काय.
असू दे ना, बस.
कुकीज पण आहेत आपल्याकडं ते.
दक्ष पण घाबरते हिला.
ही बाबा, ही पल्ला पल्ला पल्ला, भूताला भूताला भूताला. आय राई आली. ए पल्ला पल्ला.
पाय बघ कशी आले ते भूताला. जादू.
ए यो बघ भूताला, यो बघ, यो बघ भूताला, यो बघ, यो बघ.
नाही, भूत पण लवकर.
राई भूत बघ.
घाबरव त्याला, घाबरव.
<laughs>
बाबा. सुपली सोन.
ती असं का करत होती?
हा, तेच आहे ते.
सुपली उडाली सुपली.
सुपली घडविली ना?
सुपली घडविली हो.
सुपली घडविली, सुपली घडविली अशी बाराने.
कोणाचा?
हास राई राई हास.
इथं नाही आता. तुझ्या ए, त्याला पण तुझ्या तुझ्या आया आया तुझ्या.
बोल तुझा बोल.
त्याला बोल तुझ्या.
तुझ्या तुझ्या बोलतात तुझ्या.
बोल तुझ्या, बोल तुझ्या. त्याला बोल.
वलवल आला. ए धरा त्याला धरा.
अरे तुझी मम्मा आहे तिकडं. मम्मा आहे
ई, तो बघ बैल आहे काय.
हे कोण बोलला तुला तुझ्या?
ए सोड त्याला सोड, ए सोड त्याला सोड, सोड त्याला सोड.
तुझ्या.
सो- ए त्याला बोल तुझ्या.
त्याला बोल तुझ्या. राई बोल तुझ्या.
नाही जाऊ दे जाऊ
जा जा.
राई बोल तुझ्या.
तुम्ही दोघं जा, तुम्ही दोघं जा. ए जा जा.
तुझ्या बोल. बोल तुझ्या बोल.
तुमचा कुठला घर? आमचा घर आहे. जा जा जा.
तुला मारू? ए तुला मारू?
टक्कीला सॉरी.
तुला मारू?
नको.
मम्माला मारू? तुझ्या मम्माला मारू? मारा मारा.
मारते मारते मारते.
ए, मार मारा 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 मम्माला.
गप्पा बसव. मम्मा नको लढू बोल. तिला काय फरकच नाही पडलाय, ती दात दाखवते.
ए, मारा मम्माला मारा. राईच्या मम्माला मारा.
मारू मारू हिला. मार. जीभ काढते लगेच, जीभ काढते.
ए मामीला मारू की मामीला मारू?
नको.
मामाला मारू मामाला.
नाही
मम्माला मारू मम्माला. तुझ्या मम्माला मारू मम्माला.
हा, या.
वाटते तुला.
आला आला आला. ए बुवाला.
लागेल लागेल, डोक्याला लागेल. ही पेस्ट नाही, ही अशी इथं लावायची.
ए, ते दाखवू ब्रश म्हणून.
हे बघ, हे बघ.
इकडे दे मूव, इकडे दे.
ब्रश कर.
तीत दाखव तीत. अरे वा, ये गुड बॉय.
त्याला बघू दे ना.
हे बघा भूताचा पिक्चर लागलाय. घाबरला. झेपत नाही तर मग कशाला बघता पिक्चर भूतांचं? आल्याला बोलत तर भूतांचा पिक्चर.
पूर्ण.
मी बघतोय, माझा काय ह्यो काय इझी.
याई दोघी हा आम्ही पिक्चर बघतो, पिक्चर उषा घेऊन बसलो डायरेक्ट.
अख्खा पिक्चर बघितलं शेवटचा.
नमस्कार. तर नमस्कार. तर आज आम्ही आलोय सीवूड्सला मूवी बघण्यासाठी. कुठली मूवी बघणार आहोत आपण?
Jaran Marathi movie horror.
Marathi movie horror, एकदम फर्स्ट क्लास मूवी आहे. तिकीट भेटत नाही म्हणून सहा पाचची मूवी बघणार आहोत. तीन चार दिवस एकत्र करून हा ब्लॉग बनवला आहे, कारण का रिलॅक्स आहे मी थोडा. सहा जानेवारीपासूनचा जर रेकॉर्ड बघितला तर आपल्या चॅनलचा कंटिन्यू ब्लॉग सुरू आहे. नाही घरातल्यांसाठी थोडा टाईम द्यायला भेटत, नाही स्वतःसाठी टाइम द्यायला भेटत. चार पाच दिवसापासून मी ठरवला की बोल थोडा रिलॅक्स करू आणि फॅमिली ब्लॉग बनवू. आणि त्यात राई आणि तक्ष दोन्ही आपल्या घरीच होते, तर बोलू रिलॅक्स करू आपण जरासा आणि त्यांच्यासोबत राहू जरासा, त्यांना पण टाइम देऊ. आणि एक अगोदर ब्लॉग आहे तो आजीसोबत चालेल, म्हणजे घरातल्यांसोबत. आता चार पाच दिवस आणि पाऊस पण भरपूर असते, कधी पण येते, सो मी जास्त करून बाहेर जात नाही. आज मूवी बघण्यासाठी आलो मानसीसोबत आणि तिच्यासोबत पण मला जास्त राहायला भेटणार नाही, कारण का मी शूटमध्ये आणि तिची ड्युटी यू एस शिफ्ट आहे तिची. तर मग ती जेव्हा मी घरी येते तेव्हा ती शिफ्टला बसलेली असते, सगळं टायमिंग मॅ मॅच नाही होत. सो अचानक आता संडे आहे, आजचा संडे आहे, संडेला आलोय करणार एकदम रिलॅक्स व्लॉग असणार आहे, काय टेन्शन नाही. फॅमिली व्लॉग असणार आहे. दोन तीन दिवस मी फॅमिली बोललेलो फॅमिली व्लॉग टाकेन, तर तोच मी शब्द पाळतोय. ठीक आहे, तर तुम्ही पाळला शब्द, माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलात. चला मूवी बघायला आलोय. पॉपकॉर्नचे रेट्स दाखवू का इकडचे?
मग टू फिफ्टी पासून स्टार्ट.
<laughs> टू फिफ्टी पासून चालू आहे. बघा स्क्रीन बघा, माझे बर्थडे आले स्क्रीनवरती, बर्थडे तीन जानेवारी आणि स्क्रीन पण तीन.
हो.
आणि अजून तुम्ही पिक्चर बघितला नसेल तर अजून स्क्रीन असतील तर तुम्ही बघा, दिवस अजून बाकी आहेत. मराठी पिक्चर आपण बघितले पाहिजे. मी शक्यतो मराठी मूवीज बघतोय आणि जर कोणी फुकट नेला तरच हिंदी मूवी बघते, नाही तर मी स्वतःचे पैसे ख- खर्च करून इथपर्यंत मराठी मूवीज बघायला येऊ शकते, हिंदी मूवी नाही. आणि आज पण मला स्पॉन्सर भेटले मराठी मूवीसाठी, पण मानसी नाकवा, मानसी घरत. चला मित्रांनो, मूवी बघून आपण आलो आता जिमीज बर्गरमध्ये वाशीला, सीवूड्सवरून वाशीला आलो. पाऊस जोरदार होता म्हणून मूवीचा रिव्ह्यू वगैरे सांगायला जमला नाही. तर मूवीचा रिव्ह्यू असा आहे, मूवी खतरनाक आहे आणि स्टार्टिंग स्टार्टिंगपासून म्हणजे भारी वाटते बघायला, भीती पण वाटते. आणि नंतर सेंटरला थोडा मधीत गेला मूवी स्लो होते, थोडा स्लो होते आणि एंडिंगला काय मूवी वेगळीच टर्न आउट घेते. हा मस्त मूवी आहे, मराठी मूवी आहे. अं, थोडा उशीर झाला आम्हाला सुद्धा तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवण्या, कारण का आम्ही स्वतः लेट आलोय, खूप लेट माहिती पोहोचवली तुमच्यापर्यंत. तर आता उद्यापासून मूवी बघायला भेटेल की नाही त्याची गॅरंटी नाही, पण मूवी एक नंबर आहे, फर्स्ट क्लास मूवी आहे. मानसीकडून रिव्ह्यू ऐकूया, ती सध्या मेनू कार्डवर फोकस केला आहे, कारण का आम्ही खाल्लंय नाही. दुपारी जेवलो, संध्याकाळी येऊन थोडासा खाल्लाय फक्त बर्गर वगैरे, आणि आता परत जिमीज बर्गरमध्ये आलो, म्हणजे दिवसभर आम्ही बर्गरवर आहोत. आता मानसीला विचारूया मूवीची रिव्ह्यू कसा
मला मस्त वाटली मूवी आणि एंडिंगला क्लायमॅक्स आहे तो मस्त वाटला आणि स्टोरी पण मस्त आहे.
तो मग स्टोरी पण मस्त आहे.
स्टोरी मस्त आहे.
आणि अजून एक गोष्ट, ही मूवीला माहिती आहे मी टेन आउट ऑफ टेन देईन, कारण का माहिती आहे, अं, ती कुठली आपण त्या दिवशी नाईट आउटला बघितली, त्या दिवशी नाईट आउट मारली ना आम्ही, तेव्हा कुठली हेरिडेटरी मूवी बघितली, हॉलिवूडची मूवी आहे. त्याची एवढी हाईप क्रिएट केली होती ना, कम्पेअर टू ही एवढी हाईप क्रिएट केली ना का म्हणजे यो पिक्चर बघितला तर आपण म्हणजे सदम्यात जात आहोत असा तसा तसे हाय हाईप क्रिएट केले आम्ही तेवढीशी म्हणजे त्या दिवशी बघितलात ना. आणि एंडिंग तिचा पोकल बांबू पोकल बांबू निघली मूवी ती. आमची फॅमिली म्हणजे तुम्ही बघितली असाल तर ठीक आहे, पण आम्ही त्या आम्ही एंडिंगला म्हणजे म्हणजे एक्सपेक्ट नव्हता केला का ही एंडिंग अशी असू शकते या मूवीची. स्टार्टिंग बिटिंग ठीक दाखवलेला आणि ही मूवी जी आपली मराठी मूवी होती जारण, एंडिंगला भाई कडक. तुम्ही नक्की बघा ही मूवी, जर थिएटरमधून गेलेली असेल तरी तुम्ही कशी तरी बघा, पण बघा मस्त मूवी. आणि मग आपल्या मराठी मूवी बघत जा तुम्ही, मूवी कसा पण असला तरी बघायचा. मी तर तेच करते, <laughs> मी बघायला जाई, रिव्ह्यू विव्ह्यू बघून जात नाही, मी डायरेक्ट मूवी बघायला जाते. खरोखर आपण आपल्या मराठी मूवीला सपोर्ट केला पाहिजे. आपले ॲक्टर मराठी ॲक्टर जे आहेत ते मस्त ॲक्टिंग करतात. ॲक्टिंग बघशील ना बाबा बा, तिच्या अंगात कधी भूत येतंय काय भूत नाही आहे तेच समजत नाही, ते सतत कधी
मग तोच तर हे आहे ना, मूवीचं नाव बरोबर आहे जारण श्रद्धा की अंधश्रद्धा, ते त्यांनी बरोबर प्रूव्ह केलंय त्याच्यात काय काय आहे नक्की.
<laughs> तेच समजत नाही काय तिच्या अंगात, म्हणजे असं वाटतं आत्ताच भूत आलं हिच्या अंगात, पण नाही ती नॉर्मल असते, पण तिची ऍक्टिंग एवढी भारी आहे. सॅल्यूट आपल्या मराठी मूवीसांना सर्व, नक्की बघा. आता शिकार बोललोय ना तर मग आता खायचा पोट पण भरला पाहिजे ना. चला जाऊया आता, काय ऑर्डर केल्यावर तुम्हाला दाखवते काय काय करणार आहे ते. काय काय मागवलंस तू?
कसला तरी चीज वाला बर्गर
हा,
आणि मिंट मोहितो आणि चीजी फ्राईज.
कारण का आम्ही दोघेही चीज लवर आहोत, म्हणजे आम्हाला मस्का नाही आवडत, आम्हाला चीज आवडते, म्हणून फुल्ली लोडेड. चला एन्जॉय करा. ओके चला ब्लॉग एंड करायची वेळ आले आणि दहा वाजून गेलेले आहेत आणि दोन तीन दिवसाचा एकत्र ब्लॉग मी केला आहे आणि सर्व बघायला गेला तर भूत भूत झाला असेल, कारण का भूत भूत म्हणजे नाईट आउटला पण भूताची मूवी बघितली, हॉरर मूवी बघितली आणि आता पण आपण हॉरर मूवी बघून आलोय आणि बाकी मजा मस्ती तुम्हाला दाखवले.
हा हा हा
तर ब्लॉग एंड करूया. तर ठीक आहे, चला ब्लॉग एंड करूया. ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर
चॅनलला सबस्क्राईब करा.
भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. Till then take care, bye bye, see you soon. काळजी घ्या.